मिरज तालुक्यातील कवठेपिरान येथे पैशाच्या देवाणघेवाणीतून घरात घुसून महिलेचा विनयभंग केल्याचा प्रकार रविवारी रात्री घडला. पीडित महिलेने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद देताच तात्काळ हद्दपार गुन्हेगार सूरज संभाजी पाटील वय बत्तीस व साथीदार राजेंद्र अरविंद शिंदे वय बावीस, दोघे राहणार कवठेपिरान या दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सूरज संभाजी पाटील हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध खून, मारामारी तसेच एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत त्याला हद्दपारीची नोटीस बजावली आहे, परंतु हद्दपारीच्या आदेशाचा भंग करून तो कवठेपिरान येथे आला होता. कवठेपिरान येथील त्याचा साथीदार राजेंद्र शिंदे याने परिसरातील एका गावातील व्यक्तीस वीस हजार रुपये उसने दिले होते. त्यापैकी बारा हजार रुपये परत मिळाले होते. उर्वरित पैसे लवकर मिळत नसल्याने शिंदे हा सूरजला घेऊन रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास संबंधिताच्या घरी गेला. तेथे पीडित महिलेस शिवीगाळ करून विनयभंग केला. त्यामुळे पीडितेने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात रात्री साडेदहा वाजता येऊन फिर्याद दिली. फिर्याद दाखल होताच पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तात्काळ कवठेपिरान येथे जाऊन दोघांचा शोध घेऊन ताब्यात घेतले. दोघांना विनयभंग, गृह अतिक्रमण, शिवीगाळ, दमदाटी केल्याप्रकरणी अटक केली आहे. उपनिरीक्षक इस्माईल तांबोळी, सहाय्यक फौजदार मेघराज रुपनर, हवालदार बंडू पवार, अभिजित पाटील, विष्णू काळे, हिम्मत शेख यांच्या पथकाने कारवाई केली.